हिमायतनगर बोरगडी धानोरा या रस्त्याची मंजुरी करून या रस्त्याचा आज शुभारंभ करून बऱ्याच दिवसापासून त्या रूटवर असणाऱ्या गावांना जो फार त्रास त्या ठिकाणी रस्ता खराब झाल्यामुळे होत होता, ते आम्ही तात्काळ मंजूर करून घेऊन त्या ठिकाणी त्या रस्त्याचं भूमिपूजन करून आज सुरुवात करून दिलेली आहे. आणि हिमायतनगर शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये सिमेंट रोड त्या ठिकाणी मंजूर केले आणि त्याचंसुद्धा आज आम्ही भूमिपूजन केले आणि त्याचं लवकरच त्या ठिकाणी सुरू होते. महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरवायचा तो वरिष्ठ नेते त्या ठिकाणी तिन्ही पक्षाचे बसून त्या ठिकाणी ठरवतील. त्याच्याबद्दल मी काही तेवढा ते सांगण्यासारखा नाही, पण जे काही ठरेल सगळ्या एकत्र सगळ्या एका विचारानं त्या ठिकाणी वरच्या लेवलला ठरेल.
सूर्यकांता पाटील यांनी याच्यात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी दावा केला की ही जागा आमच्यासाठी सुटेल. काय वाटतं?
सूर्यकांताताई ह्या राष्ट्रवादी शरद पवार राष्ट्रवादीमध्ये आल्यात, पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो आणि ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांच्या पक्षाच्या बाबतीमध्ये मत व्यक्त केलं. आज मी महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून स्टँडिंग आमदार आहे या ठिकाणी आणि वरच्या लेवलला किंवा तिन्ही पक्षामध्ये जे जे स्टँडिंग आहेत त्या ठिकाणी जो रनिंग आहे त्या ठिकाणी त्याच पक्षाला त्या ठिकाणी ती जागा जवळपास त्या पद्धतीनं सुटल्या जाईल आणि ही जागा काँग्रेसलाच राहील.